नमस्कार मित्रांनो, तर माझ्या ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर माझा पहिलाच ब्लॉग आहे कॉलेजचा, तर शेवटपर्यंत बघा आणि लाईक अँड सबस्क्राईब बी करा.
भाऊ कसा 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 अभ्यास झाला?
हा घटाटा वडा घेतला, चार घेतल्यात आणि पे पेमेंट केले, तिकीट घेतल्या. तिथे गेल्या तर वडापाव घेऊन तिकीट पण तसाच घेऊन आला मागे. परण्यात दिलाय, परण्या रिवर्स गेलाय तिकीट घेऊन. डबल. हा डबल. कोणाला पण ऐकायला खाल्ल्या डबल डबल.
तर विषय काय मित्रांनो, आमच्या आज जावाची एक्झाम, त्याची आम्ही तयारी करण्यासाठी आम्ही निघालो आहे पार्कमध्ये. तिथं आपण बघू शकता आमचे मित्र पण आहे ते. आता आम्ही तिकडंच निघालोय. तर कसं आहे मित्रांनो, तुम्ही कडेला बी बघू शकताय नारळी झाडं आहे ती, आणि तिकडं आमची गाडी लावायचा एरिया आहे, त्यामुळे तिकडं गाडी जाताना तुम्हाला दिसतच असेल.
ऐकलं लोक ऐकायला कुठलं पात्र ह्यांनी काय काय माहित.
तिथं जाऊन आम्हाला अभ्यास करायचा आहे, कारण आज जावाचा पेपर आहे. तिथं सगळे मित्र बसले ते अभ्यास करत, आपण बी जाऊन अभ्यास करायचा तिथं.
खरंच की ह्याच्यात पण आहे.
चला धावतो.
तुला ह्याला सगळ्यात कमी आहे आपल्याला.
नाही स्किल नाही, स्किलचा टॉपर हे आहे, हे आहे माहिरी आहे.
एस ला पण टॉप होते. मैर आहे.
मी मी S me skill me A W S चा टॉपर आहे.
A W S A W S मीला का कशाचाच नाही होतो मी. ए डब्ल्यू एस ती पण ह्यानं काढून घेतलं पदवी माझी टॉपरची.
नाही सर, सर काय म्हणले माहिती का?
तर मित्रांनो तुम्ही बघू शकत आजच्याला सगळीकडे पोरं पोरी बसलेली आहेत, कारण सगळ्यांचीच एक्झाम चालू आहे.
इथलं घेऊया की एवढा बास झालं.
काय काय जणांचा सकाळ पेपर आहे, काय काहींचा दुपारी आहे, त्यामुळे सगळे अभ्यासाच्या तयारीत आहे ती. प्रत्येकाला टेन्शन आहेच, तरी पण चाललंयच अभ्यासाचं. पुढं बघू शकताय आपले मित्र बसले ते, आपण त्यांच्याकडे निघालोय.
कोण कुठं आहे?
ती पण लागली ते अभ्यासाची तयारी कराय, कारण पेपर आज जावाच असल्यामुळे सगळ्यांनी अवघड जाईल. बघूया आता कसं कसं होतंय.
तर अरे आमचा खराच कुठं आहे? हाय हाय डॉन इथं बसलाय, अभ्यास करतो.
तरी आपला अनिकेत भाऊ, अनिकेत भाऊला आले टेन्शन, सगळीकडे लागलाय नुसता फिरतोय इकडं तिकडे. बघू शकताय हा, ही बघा तिकडं चालत चालत बाग कोपऱ्या कोपऱ्यानं अभ्यास करत गेलंय. कसला अभ्यास करते काय गणितच कळेना मला तर. ही बघा पुढे चालताना दिसतंय तुम्हाला बघा ते.
गेला यो गायब कुठं झाला? आई भावाला अभ्यास करून कोपऱ्या कोपऱ्यात हिंडायला लागलाय. ए
तर विषय काय मित्रांनो, नऊ साडेनऊ वाजल्यापासून साडे दहा वाजतोपर्यंत भाऊ नुसताच फिरतोय, फिरून फिरून पाठ करायला लागला, फिरू फिरून. आणि काय पाठ करतोय त्याला विचारल्यावर म्हणतोय माझ्या लक्षातनं गेलंय. आता काय बोलायचं, कसला अभ्यास करतोय हे बघा, बघू शकताय नुसतं इकडं तिकडे फिरतोय बघा, दगड मार कुठं काय कर.
तुम्हाला आणि धावतो, बाकीचे बी एक एक बाजूला बसले. ही बघा, एक इथं बसलंय, दुसरं त्याच्या साईडला बसलंय, एक एक कोपऱ्यात आमचे मित्र बसले.
Configuration, session factory, transaction query.
ते असला अभ्यास चालू आहे. मला काय कळना, भावाचं पाय दुखते ती का नाही कोणास ठाऊक, नुसताच फिरतोय बघा की, नुसता तुम्हाला व्हिडिओ दिसतोय तो फिरताना.
भावानो, आज आहे आमची परीक्षा. माझा काय अभ्यास झालेला नाही, पण भावात झालाय. भाऊ नाही म्हणत असेल, नाही म्हणत असेल भाऊ.
नाही नाही नाही.
भाऊ लई आहे हा.
तर विषय काय मित्रांनो, आम्ही सारे मित्र थांबलो इथे कारण आमचं हॉल तिकीट चेकिंग चालू आहे. आम्ही थोड्याच वेळात परीक्षेला जाणार आहे. आल्यानंतर व्हिडिओ बनवू.
काय बघायचे भावा?
काय?
भावा, पेपर कसा गेला?
पास तर होणार मॅडम दिला तर.
आणि नेक्स्ट व्हिडिओ.
भावानं काय केलं मी परत व्हिडिओ मध्ये सांगतो. विषय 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 परत सांगतो काय विषय आहे ह्यो.
टॉपर आमचा टॉपर अवघड गेले आणि आमच्याकडे काय अपेक्षा
पहिल्या नंबरला मी आहे बाबा, लास्ट.
हे होय टॉपर परद्या परद्या होय परद्या टॉपरलाच अवघड गेला.
तुझी टोटल टोटल जरी मारली तरी अठरा जातोस तू.
प्रत्येकाचं सहा सहा जरी मार्क धरलं तरी पण अठरा होतं.
हे आमचा टॉपर आहे. टॉपर इकडे बघ एकदा. टॉपरलाच गेला अवघड गेलं. मी मी बघितलं परण्यास तोंड, परण्यास तोंड झालं.
ही दुसरा टॉपर, ह्यो दुसरा नाही, ही दोन टॉपर आहेत.
पण हे आपल्या वर्गात नाही, हे आहे.
तो मारणार आहे उडी.
नाही नाही, अभ्यास करायला उलट बाजू.
ज्या बसलेले आहेत.
हे ब्लॉगर यो.
कोणता तक्रार गेलेली आहे? तू गेला नव्हता तो?
नाही नाही, शिपाई फिरतायत नाही काय काम. होय, जेवायला बस, कापायचा डब्यात टाकायचं झालं.
होय.
एक एक डब्यात टाकून न्यायचा घरला. मॅगी घरला नेले त्या, केक बी डब्यात घालून घरला.
गेलो म्हणलं कोणाला लागलं
मेरी झापना. रोहिण्या, ए खरात, ए भावा, ही ही माग येऊ खालचं एकशे पन्नास रुपयाचं.
अवकात काय आहे यातली?
एकदा तरी दिलंय काय ना काय आपल्याला आटो
दिलंय वाडा.
तवा एकदा दिलता, त्याला झाला वर्ष यावर जा.
ए बॅलन्स दाव.
चाळीस रुपये कॅमेरा आहेत का इथं?
आहेत की.
इथं लाईव्ह लाईव्ह चाललंय तुमचं, चाललंय भानगडी. ती का खिशात घाला येऊ तर खिशात घालायला लागलाय, बॅगेत घालायला लागला. अरे एवढं दरिद्री होयाच नसते का वा.
ए, गुरु बाहेर हो. ए, मला बी काहीतरी
नाही, तुम्ही गावलायच, तुम्ही गावलायच चोरी करता.
थांब, तुझा ब्लॉक करतो.
अनिकेत भाऊन चिल्लर दिलेले आहेत. इथं डिस्कशन, इथं डिस्कशन चालू आहे, कॉन्ट्री कोण काढणार.
किती ठेवतो रे?
वीस एकाच झालं साठ.
चाळीस आहे, चाळीस.
हे ऐक, तू तीस घाल, ह्यो तीस घाल.
त्यालाच पाठव.
जरा लाजा वाटल्या पाहिजे भावानं. भावानी चांगला.
तर विषय काय भावानो, आता पेपर झालेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर please like, share and subscribe करा आणि असंच व्हिडिओ पाहण्यासाठी मी व्हिडिओ बनवत राहील.